तुम्ही हे बघू शकता किती मोठं मोठं पटांगण आहे. आज कंपनी जॉब करतो, प- पहिल्यांदा मेंढरं वळायला आलो आहे. बघा तुम्ही किती मोठं अंतर आहे बघा. पूर्ण साईज द्यायला दाखव दाखवतो तुम्हाला, पूर्ण अंतर आहे. आज पहिल्यांदा मेंढरं वळायला आलो आहे, त्याच्यामुळं दाखवतो. एक ब्लॉग म्हणलं काढू आपण हे. मेंढरं पण लई चालतंय इकडे तिकडे पळतायला, लांब लांब अंतर नाही एवढं, तर काही घरं वगैरे काही नाही, पण गॅप भरपूर मोठा आहे आपला जवळपास इथं. बघू शकता तुम्ही. बघा या बाया लाकडं घेऊन चालू मस्त. म्हणलं टाइमपास म्हणून एक ब्लॉग काढू, पण एक ते वातावरण एवढं भारी नाही बघून वाटलं की चांगला एक व्हिडिओ होईल. मस्त व्हिडिओ लाईक करा. बघा हे आपले मेंढर आहे, बघू शकता तुम्ही. हे पावसाळा पाणी जर पडलं तर इथं जवळपास पूर्ण हिरवागार असतं. आताच थोड्यात एवढं म्हणजे दोन तीन दिवसामध्ये चांगलं पाणी झालं, त्याच्यामुळे थोडंफार दिसतंय. ते पूर्ण हिरवागार असतं. इथं असंख्य मेंढरा मेंढरावाले येतात इकडं. बघा इकडे पाण्याची बी सोय आहे मेंढरांना.